तुमच्या आयुष्यामध्ये पैसा सहज येत नाही किंवा आला तरी टिकत नाही याचं सगळ्यात महत्व महत्वाचं कारण काय माहिती आहे का, की तुम्ही पैशांवरती प्रेम करत नाही. लहानपणापासून आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत त्यातनं पैसा वाईट असतो, मनी is evil, पैशांनी नाते साधारणतः खराब होतात, पैशावाले लोक वाईट असतात, पैशावाले लोक चिटिंग करून पैसा कमवतात, या प्रकारच्या गोष्टी आपल्या कानावरती आपण ऐकून ऐकून वाढलेलो आहे. आपल्याला कधी पण एक व्हिलन म्हणजे श्रीमंत व्यक्ती आणि हिरो म्हणजे गरीब, रिक्षा चालवणारा, हमाली करणारा, मजदुरी करणारा व्यक्ती, या प्रकारची इमेज दाखवली गेलेली आहे. आणि याच्यामुळं कुठेतरी पैशांच्या बाबतीत निगेटिव्ह भावना आपल्या मनामध्ये साठलेली आहे. सो तुम्हाला जोपर्यंत तुम्ही पैशांचा रिस्पेक्ट करणार नाही आणि पैशावाल्या व्यक्तीचा रिस्पेक्ट करणार नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये वेल्थचा फ्लो वाढणार नाही. तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यात जर पैशांचा फ्लो वाढवायचा असेल तर वेल्थ असं तुम्ही या रीलच्या खाली टाईप करून टाका. मी तुम्हाला एका कोर्सची लिंक पाठवेल, जो कोर्स अगदी फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे आणि तुमची वेल्थची ब्ल्यूप्रिंट बदलण्याची ताकद त्याच्यामध्ये. आणि हो, गरिबी फेस करत असणाऱ्या तुमच्या त्या मित्राला ही रील नक्की पाठवा आणि तुम्ही सेव्ह करून घ्या.